योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा होतील. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या निधी वितरण वितरण आज होणार आहे. आणि
उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सरकारच्या माध्यमातून मोठे निर्णय झालेले आहेत. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीबाबत सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी आहे, कांदा शंभर रुपये ते दोन हजार चारशे रुपये सध्याची परिस्थिती. कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी, शेत शेतीविरोधी धोरणांमुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी. विखे पाटलांच्या विधानाचा सद्यस्थितीला किसान सभेकडून निषेध बघायला मिळत आहे. कर्जमाफी करणे गरजेचे आहे असं देखील आता सांगण्यात येते. शेतकरी मित्रांनो, सरकारने जर फसवणूक केली तर पुन्हा आंदोलन करू, बच्चू कडू यांनी दिला शेतकऱ्यांना शब्द. जर सरकारने फसवणूक केली तर पुन्हा एकदा कर्जमाफीसाठी मोठे आंदोलन उभा करू असं बच्चू कडू देखील म्हटले आहे. कपाशीचे बोंडे सडून शेतातच फुटले कोंब, केळीच्या दराला सध्या फटका. शेतकऱ्यांवर विविध मोठे संकट बघायला मिळत आहेत. कपाशी उत्पादक शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात अडचणीत. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तर मिळणार, त्याबाबतची बातमी पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. त्यापूर्वी महत्त्वाची माहिती म्हणजे तब्बल एक लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे बावीस कोटी जमा झालेले आहेत. अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विम्याचे शेतकऱ्यांना काहींना अठरा हजार काहींना सोळा हजार रुपये मिळालेले आहेत. नेमके कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे त्यांची यादी पुढे बघूयात. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीएम किसान योजनेबाबत आहे. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करणार आहोत, सरकारने दिली माहिती. मात्र शेतकऱ्यांनी दोन कामे लवकरात लवकर करावे लागणार. नवीन नियम आलेला असून ही दोन कामे केली तरच तुमच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ती माहिती आपण पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, आता सर्व माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीएम किसान, नमो शेतकरी, पीक विम्याच्या सर्व अपडेट आपण पाहूयात. जिल्ह्यामध्ये अठरा पॉईंट अठ्ठावन्न कोटींचे कांदा अनुदान मंजूर मंजूर झालेले असून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा. पोरगं तीनशे कोटींचा व्यवहार करतंय आणि बापाला माहिती नाही हे कुणाला पटतंय का? सध्या स्थितीला अजित पवार यांच्यावर काही जणांची टीका बघायला मिळत आहे. मोठा घोटाळा समोर. कर्नाटकामध्ये उसाला तीन हजार तीनशे रुपयांचा दर निश्चित झालेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक यशस्वी झालेली असून कर्नाटक सरकारने तीन हजार तीनशे रुपयांचा दर जाहीर केला. हरभरा ज्वारी पेरणीला ब्रेक, गव्हाला पसंती. जिल्ह्यामध्ये चार पॉईंट चौतीस टक्के क्षेत्रावरती पेरणी. सध्या जर विचार केला तर गव्हाची पेरणी अधिक.
जरांगेंचे आरोप म्हणजे थोटामगिरी, ओबीसी नेतृत्व संपवण्याचा डाव, धनंजय मुंडे यांची जरांगेंवर टीका. कापसाला सहा हजार सहाशे ते सात हजार एकशे पन्नास रुपयांचा बाजारभाव बघायला मिळत आहे. कापसाच्या दरामध्ये चढउतार सध्या सुरू. आतापर्यंत फक्त ऐंशी लाख लाडक्या बहिणींची ई के वाय सी पूर्ण झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आतापर्यंत ऐंशी लाख लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली आहे. राहिलेल्या महिलांनी लवकरात लवकर करून घ्यावी. तारीख आता संपत येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेच्या दोन हजार रुपयांसंदर्भात नेमके कोणते दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा होतील व नेमके पैसे हे कधी मिळणार आहेत, सर्व अपडेट आता बघत आहोत. आता फक्त लक्ष देऊन दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही, तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीमध्ये आहे का नाही ती माहिती देखील पुढे बघायला मिळणार आहे. फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. तसेच आता शेतकऱ्यांनी पहिलं काम आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक व बँक खात्याशी संलग्न करा असे आदेश दिलेले असून पीएम किसानचे दोन हजार रुपये तेव्हाच जमा होणार. महत्त्वपूर्ण बातमी आहे, सध्या स्थितीला निफाडचे पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी अनुदानापासून वंचित. अतिवृष्टीचा फटका तालुक्यामध्ये तेहतीस कोटी ऐंशी लाखांची मदत वर्ग झालेली आहे. सध्या स्थितीला निफाडचे पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी हे थेट अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. थेट रक्कम बँक खात्यावर कधी जमा होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मदतीची शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गरज. महत्त्वाचे अपडेट पीक विमा संदर्भात. पीक विम्याची किरकोळ भरपाई देऊन शेतकऱ्यांची थट्टा करू नका, अधिकाऱ्यांना कृषी मंत्री चव्हाण यांचा इशारा बघायला मिळत आहे. पीक विम्याची अक्षरशः रक्कम काहींना दोन रुपये, चार रुपये, पाच रुपये असे आलेले आहे. अशी शेतकऱ्यांना रक्कम देऊन शेतकऱ्यांची थट्टा करू नका असे भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान असे म्हटलेले आहेत व त्यांनी अधिकाऱ्यांना कडक सूचना देत देखील मोठ्या प्रमाणामध्ये झापले. निर्यात बंदीने बांगलादेशामध्ये कांदा दरात मोठी वाढ. भारतात दर स्थिर झाल्यानंतरच निर्णय सद्यस्थितीला निर्यात निर्णयाचा पुनर्विचार बघायला मिळणार आहे. सद्यस्थितीला बांगलादेशामध्ये कांदा दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. हरभऱ्याचे भाव कमीच आहेत, मक्याला भाव दबावतच, सोयाबीन भाव स्थिर, कापूस तसेच मिरचीचे दर टिकून बघायला मिळत आहेत. कापूस सोयाबीनच्या दरात थोडीशी सुधारणा आता होतानाचं चित्र दिसून येत आहे. चार हजार पाचशे रुपये सोयाबीनला दर. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला होणार आता सुरुवात. सद्यस्थितीला आधारभूत दराने खरेदी, शेतकरी नोंदणी सुरू होणार असून शेतकऱ्यांना थेट आता याचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नोंदणी केली का नाही ते देखील सांगा. शेतकऱ्यांची थेट आता सोयाबीन खरेदी पूर्णपणे केली जाणार असल्याचा देखील निर्णय.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र आता पुढील टप्पा नेमका कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्यांची यादी आलेली आहे. आता सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैसे मिळतील. मग तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का नाही, सर्व बातमी बघण्यासाठी ल-, लक्ष देऊन शेवटपर्यंत आता व्हिडिओ बघत चला. या ठिकाणी पाहू शकता खरडून गेलेल्या जमिनीची रक्कम देखील जाहीर झालेली असून शेतकऱ्यांना चारशे नऊ कोटी वीस लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये सोलापूर, धाराशिव तसेच मंठा, पंढरपूर याही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. भूम या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यात आले. शेतकरी मित्रांनो, कर्ज काढलं, दोन एकर बाग लावली, दहा लाखांचा खर्च केला, एक रुपयाही द्राक्ष बागेतून मिळाला नाही. शेतकऱ्यांचा दहा लाखाचा खर्च झालेला आहे. मोठ्या प्रमाणात कर्ज काढून खर्च केला, मात्र उत्पन्नाचा विचार केला तर एक रुपये उत्पन्न मिळाले नाही. शेतकरी मोठ्या अडचणीत. त्र्याहत्तर गुंठ्यातील मक्याचे नुकसान भरपाईचे मात्र पाच हजार रुपये. सध्या स्थितीला कांद्याला किती रुपये भरपाई मिळाली ती देखील अपडेट आलेली आहे, कारण की काही ठिकाणी कांद्याची भरपाई म्हणून रक्कम वाटप सुरू आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी आपण पाहू. कर्जमाफीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. कर्जमाफीवरून विखेंचं वादग्रस्त विधान, आधी कर्जबाजारी होऊन पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची असं वादग्रस्त विधान जे आहे ते विखे पाटील यांनी केलेलं आहे. यामुळे शेतकरी सध्या स्थितीला नाराज आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे त्याबाबतची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कापूस वेचणी मजुरी दर पोहोचले अकरा रुपये किलोवर. पावसाची संततधार, अतिवृष्टीचा फटका बसंत सध्या स्थितीला ही स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कापूस वेचणीचे दर वाढल्याने शेतकऱ्यांना मोठी चिंता. कर्जमुक्त शेतकऱ्यांना तात्काळ कर्जाची उपलब्धता करा. राज्य सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजार कोटींच्या मदतीची प्रत्यक्ष फायदा करण्यात यावा. कर्जमुक्त शेतकऱ्यांना तात्काळ कर्जाची उपलब्ध करावी अशी देखील मागणी बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने पाऊल उचलले तर हा मोठा निर्णय म्हणू शकतो. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना गरज. महत्त्वपूर्ण बातमी आहे, केवळ खरडून गेलेल्या जमिनीची रक्कम बाकी राहिलेली होती, ती पण आता वाटप सुरू होत असून सात ते आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण जमा होणार आहे. आता यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यानंतर पीएम किसान योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार आहेत व अजून पुढचं कोणतं काम करावं लागेल जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई व पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आपल्या खात्यात जमा होतील ती पण बातमी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर आलेल्या माहितीनुसार मे महिन्यातल्या देखील झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना आता पैसे भेटणार असून बत्तीस हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट चाळीस कोटी रुपये वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सोलापूर, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात देखील पैसे जमा होणे सुरू.
ठिबक तुषार सिंचनासाठी आता नव्वद टक्के अनुदान, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. सिंचन योजनेचे मोठे फायदे शेतकऱ्यांना होणार असून ठिबक तुषार सिंचनसाठी राज्य सरकार म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय बघायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांना वीस नाही तीस नाही तर डायरेक्ट नव्वद टक्के अनुदान आता भेटणार असून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. थेट पैसे येणार व तुम्ही हे ठिबक सिंचन घेऊ शकता. अतिवृष्टीची मदत कापून घेऊ नका, संजय पाटील यांची जिल्हा बँकेकडे मागणी बघायला मिळत आहे. अतिवृष्टीची मदत कापून घेऊ नका असं संजय पाटील यांची जिल्हा बँकेकडे ही मागणी असून जर आता बँकेने हे ऐकलं तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा नक्की मिळेल. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आता बघू शकता, शेवटची बातमी आहे मात्र ती आहे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये कधी जमा होणार व अजून कोणतं एक काम करावं लागेल जेणेकरून आपल्या बँक खात्यात सर्वात आधी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. तर या ठिकाणी बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला आहे. थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही देण्याचा निर्णय घेतला आहे असं केंद्र सरकारने सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपये जमा होणार आहेत. हे पाहिजे असतील तर प्रत्येक शेतकऱ्यांनी ई के वाय सी लवकर करावी असं केंद्राकडून सांगण्यात आलेलं आहे. तर ही के वाय सी करून घ्या. आता नोव्हेंबरच्या शेवटी लवकरच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये सरसकट त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना यामुळे दिलासा नक्की मिळणार असून महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख शेतकरी. धनंजय मुंडे म्हणाले, कार्यकर्ते तुमचेच, क-, सद्यस्थितीला कबुली जबाब देणारे देखील तुमचेच, तक्रारदारही तुमचेच, आरोप माझ्यावर, माझ्यासह जरांगेंचीही नार्को टेस्ट करा, धनंजय मुंडे असं म्हटलेले असून त्यांनी जरांगेंना मोठ्या प्रमाणामध्ये पलटवार दिला. महत्त्वपूर्ण बातमी, सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ देण्यासाठी विशेष मोहीम. सद्यस्थितीला सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ देण्यासाठी विशेष मोहीम बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना याचा फायदा होणार, तसेच नव्वद टक्के अनुदान शेतकऱ्यांना आता मिळणार. मक्याला दोन हजार चारशे रुपयांची हमी, प्रत्यक्षात दर एक हजार दोनशे रुपयांचा सद्यस्थितीला मिळत आहे. लवकरात लवकर राज्य सरकारने लक्ष द्यावे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगले बाजारभाव नाही. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार सहाशे अडतीस कोटी रुपयांची मदत, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. सरकारने एक घोषणा केली होती की रब्बी पेरणीसाठी दहा हजार रुपये प्रति शेतकरी आम्ही वाटप करू, प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती दहा हजार रुपये देऊ. मात्र ते काय पैसे अजून आले नाहीत. मात्र आता एक बातमी तर आलेली आहे, त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांना पेरणीसाठी आता सहाशे अडतीस कोटी रुपयांची मदत मिळणार. म्हणजेच की आता जे दहा हजार रुपये द्यायचे होते त्यासाठी सहाशे कोटी रुपये आता जाहीर केले आहेत. त्यामुळे काळजी करू नका, लवकरच आता दहा हजार रुपयांची पेरणीसाठीचे अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा होईल. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे यादी बघूयात, लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
उद्धव ठाकरे कमरेवर हात ठेवून नुसतेच फिरतात, उपमुख्यमंत्री शिंदे. दुष्काळी दौऱ्यावर एकनाथ शिंदे यांची टीका बघायला मिळत आहे. यापुढे बिबट्याच्या हल्ल्यात एकही जीव जाता कामा नये असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत व त्यांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या भेटीगाठी कालपासून घेणं सुरू केलं. राज्य सरकारकडून निधीचा पाऊस. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही तासातच दोनशेहून अधिक शासन निर्णय, पैशांचा केला पाऊस, पैशांची कमतरता पडू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निर्णय, शेतकऱ्यांना पण दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, आजच्या झटपट ठळक बातम्या तुम्हाला कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण की आपण योग्य अशा महत्त्वाच्या व एकदम विशेष म्हणजेच की खरोखर अशा बातम्या या चॅनेलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच बातम्या आपण इथून पुढे देखील शेतकऱ्यांसाठी देणं सुरू ठेवणारच आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकून ठेवा. धन्यवाद.